दर 12 वर्षांनी येतो तो योग, नाशिक Trimbakeshwar चा Simhastha Kumbh Mela. आणि 2027चा Kumbh Mela खास असणार आहे, कारण यावेळेचा खर्च आहे विक्रमी. पण किती, आकडा ऐकून तुमचे डोळे विस्फारतील. चला तर मग बघूया हा महाप्लॅन काय आहे आणि नाशिकचा चेहरा मोहरा कसा बदलणार आहे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. Nashik आणि Trimbakeshwar येथे 2027 मध्ये Simhastha Kumbh Mela भरणार आहे आणि या Kumbh Mela च्या तयारीसाठी केंद्र आणि राज्य सरकारने विक्रमी निधीची तयारी केली आहे. मागील खर्च 2015 मध्ये झालेल्या Kumbh Mela साठी जवळपास 2500 कोटी खर्च झाले होते, परंतु आगामी खर्च 2027चा आत्ताचा नियोजित खर्च पाहिला तर तो 10 पटीने जास्त होण्याची शक्यता आहे. यात केंद्राचा प्लॅन म्हणजे केंद्र सरकारने एकट्या राष्ट्रीय महामार्ग, रेल्वे स्थानक आणि ओझर विमानतळ विकासासाठी 9424 कोटीहून अधिक कामाचं नियोजन केलंय. आणि राज्याचा प्लॅन, ज्यात राज्य सरकारने ही पायाभूत सुविधांच्या कामांसाठी आतापर्यंत 7410 कोटींची निधी मंजुरी केली आहे. याचा अर्थ नाशिक आणि Trimbakeshwar मध्ये हजारो कोटी रुपयांची विकास कामे आता सुरू होणार आहेत. हा एवढा मोठा निधी नेमका कशावर खर्च होणार आहे? तर या निधीतून नाशिकचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याची तयारी आहे, ज्यात सर्वप्रथम रस्ते आणि कनेक्टिव्हिटीचा समावेश आहे. नाशिकमध्ये रिंग रोड आणि अंतर्गत रस्त्यांचे काम वेगाने होणार आहेत. Kumbh Mela त येणाऱ्या भाविकांसाठी उत्तम राष्ट्रीय महामार्ग तयार केले जातील. दुसरी गोष्ट म्हणजे स्वच्छता आणि पाणी. गोदावरी नदीची स्वच्छता आणि मलनिस्सारण प्रकल्पांवर मोठा खर्च केला जाईल. गोदावरी नदीला स्वच्छ करण्यावर खास लक्ष असेल. शहरातील पाणी वितरण व्यवस्था सुधारली जाईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाविकांसाठी सुविधा. Trimbakeshwar येथील गर्दी कमी करण्यासाठी पर्यायी व्यवस्था आणि कुशावर्ता सुशोभीकरण केले जाणार आहे. भाविकांच्या सोयीसाठी साधुग्राम आणि आरोग्य सुविधा उभारल्या जातील. या Kumbh Mela च्या निमित्ताने नाशिकला कायमस्वरूपी उत्तम पायाभूत सुविधा मिळणार आहेत. यावेळीचा Kumbh Mela केवळ श्रद्धेचा नाही तर तंत्रज्ञानाचा संगम असणार आहे. नियम आणि सुरक्षांचा विचार केला तर यात गर्दीचे नियोजन करण्यासाठी आणि भाविकांना सुविधा देण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. Prayagraj model मध्ये उत्तर प्रदेशातील प्रयागराज Kumbh Mela तील उत्तम नियोजनाचा अभ्यास करून नाशिकमध्ये ती व्यवस्था लागू केली जाणार आहे. 2027चा Kumbh Mela हा अध्यात्म, आस्था आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा त्रिवेणी संगम असेल, यात शंका नाही. तर मंडळी, नाशिक Trimbakeshwar Kumbh Mela 2027 हा केवळ एक धार्मिक सोहळा नसून नाशिक शहराच्या विकासाला गती देणारा एक महाप्रकल्प असणार आहे. हजारो कोटींचा हा निधी नाशिकला खरंच जागतिक स्तरावर घेऊन जाईल का, हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, या निधीतून कोणत्या कामाला जास्त प्राधान्य द्यायला हवं, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.